आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कॅथलिक ख्रिस्ती पंथाचे मुख्य धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांचं आज व्हॅटिकन सिटीत निधन झालं. ते अठ्ठ्याऐंशी वर्षांचे होते. गेले काही आठवडे ते गंभीर आजारी होते. बारा वर्षांच्या कार्यकाळात पोप फ्रान्सिस यांनी कॅथलिक चर्चला नवीन रूप दिलं. गरिबांचे कैवारी म्हणून ते ओळखले जायचे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पोप फ्रान्सिस यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून दोन दिवसांच्या सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर जाणार असून उद्या ते जेद्दा इथं पोहोचतील. गेल्या चाळीस वर्षांमध्ये जेद्दा या सौदी अरेबियातल्या आर्थिक महत्त्वाच्या शहराला भारताचे पंतप्रधान प्रथमच भेट देणार आहे. अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे डी वान्स आजपासून चार दिवसांच्या भारत भेटीवर सहकुटुंब आले आहे. वान्स आज संध्याकाळी नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर द्विपक्षीय चर्चा करतील. यावेळी दोन्ही नेत्यांदरम्यान परस्पर संबंध आणखी दृढ करण्याच्या उपायांबाबत चर्चा होईल. तसंच जागतिक घडामोडींबाबतही दोन्ही नेते चर्चा करतील. झारखंड जिल्ह्यातल्या बोकारो इथं पोलीस आणि सुरक्षा दलासोबत झालेल्या चकमकीत आठ नक्षलवादी मारले गेले. आज सकाळी ही चकमक झाली. यामध्ये एक कोटी रुपये बक्षीस असलेल्या विवेक या जहाल नक्षलवाद्याचा समावेश आहे. चकमकीच्या ठिकाणाहून एके सिरीज रायफलसह इतर शस्त्रसाठा जप्त करण्यात आल्याची माहिती पोलीस महासंचालक अनुराग गुप्ता यांनी दिली आहे. निलंबित प्रशिक्षणार्थी सनदी अधिकारी पूजा खेडकर हिला सर्वोच्च न्यायालयाने येत्या एकवीस मे पर्यंत अटकेपासून संरक्षण दिलंय. नागरी सेवा परीक्षेत फसवणूक केल्याचा आरोप पूजा खेडकर हिच्यावर आहे. या प्रकरणी दिल्ली उच्च न्यायालयानं पूजाचा अटकपूर्व जामीन फेटाळला होता. मात्र तिला सर्वोच्च न्यायालयात तिनं आव्हान दिलं आहे. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागातील अजनी इलेक्ट्रिक लोको शेडनं लोको पायलटच्या आरोग्य आणि सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाचा निर्णय घेत मालगाडीच्या डब्ल्यू ए जी नऊ इंजिनमध्ये वॉटरलेस युनिसेक्स युरिनल बसवले आहे. लवकरच आणखी पस्तीस इंजिन्समध्ये ही सुविधा उपलब्ध करून देण्याचं नियोजन आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री पावणे नऊ वाजता ऐक आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.